बघा, आपण आता फायनली आलेलो आहे. किती गाडीत बस. आपल्याकडे तो पाळणा वेट करतो, आकाश पाळणा वेट करतो आमचा. हवेत हवेत आता हवेत हवेत ते. हे बघा, हे बघा, हे बघा, केवढं वरती आलोय. हो. हे बघा, केवढं वरती आलो परत. ए! तर मित्रांनो, आता बघा, आता आपण जत्रे चाललेलो आहे. पण गाडी बसूया. टेनिस पण आहे, टेनिसची मम्मी आणि हा पण आहे, तक्स पण आहे. गाडी बसूया. हा येतो. हा.
तुम्ही तिघा जण इथं हे सीटवर बसा.
हा.
मम्मी, मोबाईल दे ग.
एक आम्ही तिघं इथे बसतोय. ऐक, बसलेलो आहे टेनिसच्या गाडीत.
तिकडे घे.
हे बघा, हे.
कम्फर्ट.
आता आपण जाऊया, बघूया काय होतं.
Sitting okay.
पूर्ण ब्लॉग बघा.
हा, येत का पप्पा? होईल.
हे बघा, फुल धमाल करू आपण आज. मला मोठ्यामध्ये बसायचं बाई. मी बसीवर धमाल करेन. खूप मोठ्या मोठ्या पानं आपण बसूया. दीदी पण आलेली आहे. ते बघा, मम्मी ते पण आलेले आहेत. मम्मी, वहिनी.
दीदी.
सगळे आहेत. आणि राज पण आलेला आहे.
मी पण आलेले आहे.
सगळे नाही भाई, मला त्या मोठ्यामध्ये बसायचं आहे. मी बसलेलो आहे पहिले पण, आज पण आता परत बसायचं आहे. बघूया काय होतं. पूर्ण ब्लॉग बघा. ये खुशी सगळे नाही आले. तर मित्रांनो बघा, आता आपण आलेलो आहे, फायनली आलेलो आहे. ते का पाळणे पाडीमध्ये दिसत आहेत तुम्हाला. तर आपण आलेलो आहे आता. आता आपण आलेलो, बघूया काय काय होतं. मित्रांनो, महालक्ष्मी जत्रा आहे. ॲक्च्युली मी नाव सांगायला विसरून गेलो. महालक्ष्मी जत्रा आहे. एक धक्के पण खूप लागतात, चोरी पण खूप होते कधी कधी. काय केलं आपण, सगळं नीट जपून ठेवूया. मोबाईल मोबाईल सगळं. अरे गिर गया कुछ तो गिर गया नीचे, जानते. त्यांना बघूया आपण काय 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 आपल्याला खेळायला भेटते, खायला भेटते, बघूया. हे इथे खायचं पण आहे. ॲक्च्युली मला खायचं नाही, मला ॲक्च्युली पाळण्यात जायचं पहिले, म्हणून मी एवढे खटाटोप करतोय. मला पाळण्यात जायचे, बघूया काय होतं. हे बघा, आपण एंट्री मारतोय. त्यांची वाट बघूया, नाही तर ते आपल्याला बोलतील. आणि बघा खेळणी, बघा इथे खेळणी आहे. हे का शिवी देऊन मला खेळायला बोलते. तर मित्रांनो, आम्ही दोघं आता हरवलेलो आहे. हरवलेलो म्हणजे आम्ही ते भजी घेत होतो. तर मम्मी ते आता मंदिरात गेले, कॉल केलेला. तर आपलं आम्हाला तिथे थांबायचे, तिथे आम्ही होतो. मग ते परत येतील. आई येता येता हरलो आम्ही. तरी काय नाही, आपण भजी घेऊया परत परत खात खात थांबूया, बसूया, बघ काय होतं. आपण आता फायनली आलेलो आहे.
काढतोस आपल्याकडे तो पाळणा वेट करतो, आकाश पाळणा वेट करतो आमचा. इथे बसूया, इथे बसूया, सगळीकडे बसूया भाई आपण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इथे आकाश पाळणे चार चार आहे, चार चार आकाश पाळणे. तिथे दोन आहे. बघूया काय होतं. सगळ्यांना आता आले, बघूया काय होतं. मित्रांनो, आता हे सगळे भेटलेले आहेत, त्या भेटलेले आहेत. टक्स पॉपकॉर्न घेतले मला, दे एक, दे दे. तो स्वतःच खातोय. फायनली भेटलेले हो, कारण पाळण्यात जाऊ, पाळण्यात, मला पाळण्यात जायचंय. मग बघूया. आपण मौतचा गोवा बघायला, मौतचा गोवा बघायला. काय का, आपण मौतच्या गोव्याच्या इथे आलोय. चालू होईल ते, काढतोय ना, चालू होईल आता. चला ना पुढे.
50 रुपये.
टक्स बघा.
Commando circus, commando circus, commando circus. चला लवकर, चला लवकर, चला लवकर, चला.
अरे, अरे, अरे,
सर्कस पहा, कमांडो सर्कस, कमांडो सर्कस.
आम्ही तिथे बसलेलो आहे.
पाहिला कमांडो सर्कस.
टक्सला बाय बोलतोय, टक्स गाडी पण केलेली आहे.
सर्कसच्या तिकीट विक्री बाहेर चालू आणि सुरू. सर्कस.
आता बघूया चालू कधी होतं. मी वाट बघतो कधी चालू होतंय. काम पण चालू आहे, काम. पकडलेले, पकडलेले, पकडले, पकडले. ते आता पकडलेलं आता. आता कार बसलेला आता. बाईक, बुलेट पण आणलेली आहे. ती बुलेट बघा.
कार पण स्टार्ट झालेली आहे, कार पण झालेली आहे. कार पण झालेली आहे, कार खर तर आपलं भाय हो. मस्त गेलं, मस्त गेलं. ओ. गाडी तुम्हाला वरतून दाखवतो, वरतून कसं बघा. हे काय इथे सगळे पाळणे आहेत. झुला आहे झुला, पाळणे बघूया आता. सगळ्या पाळणे फिरवायचे, आवाज येत नाही त्यामुळे. हे का टेनिस बसलेला आहे, टेनिस. ओम श्रावणी टक्स टक्स दोघं बसलेत. टक्स हे. आपण तिकीट काढलेलं आहे, आता तिकीट काढलेलं आहे आपण. वरती आहे बघा, वरती जाऊया आता. आकाश पाळणा, आकाश पाळणा जाऊया आपण आता. हे ती रागवलेली आहे, काय माहिती काहीतरी आहे यार. ते बघूया आपण. तर मित्रांनो, फायनली आपलं आलेलं आहे. हे बघा, आता आलेलं आहे, बघूया. ये रे, हे का राज सोबत ते दोघी आहे, ते दोघं, आम्ही दोघं इथे. हाय हॅलो. ए ए बाय, चालो चालो, चलो चलो चलो, bye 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 bye. अरे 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 अरे, बघा बघा रे. ए, हाय, एवढं वरती आलोय. हे बघा. ए देवा, फाटली होती. बाय.
हे बघा, हे बघा, आपण केवढं वरती आलोय. जय श्रीराम.
हर हर महादेव.
ए बाय. हे बघा, आमचं दोन राऊंड झाला आहे सुट्टे. हे बघा, वरती आपण आता परत वरती आलेलो आहे.
अरे भैया, हॅलो ओ भैया, ओ मम्मी.
ए, स्पीड वाढली आहे, स्पीड वाढली.
ए
ए
मम्मी,
ए, ए देवा, देवा, देवा.
ए भैया, मेलो.
ए, चक्कर येते, चक्कर येते.
अशी गावात. ए मम्मी, मेलो रे.
ए,
अशी गावात.
आतडे हवेत हवेत आता, हवेत हवा हवेत आहे.
मेलो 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 मेलो. ए ए
बाबे!
अशी गाय. ए मम्मी, वाचला.
हे बघा, हे बघा, हे बघा, एवढं वरती आलोय. हो. ए, काळीज वरती आलं,
वरती. ए बाबा.
काळीज वरती आलं, काळीज वरती आलं. आई, ए, वेल, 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 आई. गेलं, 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 गेलं.
ए,
खालती तर असं तर म्हणून काळीज काळीज तर काळीज वरती आलं असं वाटतंय.
पडलो पडलो पडलो.
ए.
ए भैया,
मी दिसतो का ना मला माहिती नाही, तरी पकडलाय मोबाईल, पकडलाय कस तरी.
अरे काय फाटायला लागले मम्मी.
गणेशा, थोडी फाटते ना. ए, ए, काय वरती आलं काय नाही, खालती तर जा
मग काय हे खाली उतरताना
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं?
स्वतः फाटते.
पण ट्राय नका रे करू. जाऊ बघ ना, मेलो मेलो मेलो.
ती जरासं काय हालत होईल.
ते तिथं मरतील.
ते दोघी मरतील, मरतील ते दोघी.
हो, ते जाणार आहेत आता कामातून.
ते गावात जाणार आहे. ए मम्मी
मम्मी, पप्पा,
वाचवा रे.
वाजवाले भैया.
ए, बघा, बघा, कसं आहे ना असं पुन्हा हलताय ते बरोबर.
अरे स्पीड वाढत चालले. अशी का
आपण वरती आलोय. ए
मेलो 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 मेलो. ए मेलो. ए
ए बाय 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 मेरे बाय मेरे बाय मेरे बाय.
मेलो, खतम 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 कहाणी.
काका काका त्यांनी असं पकडलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही मध्ये थांबलेलो आहे, इथे मध्ये थांबलेलो आहे. हळूहळू खाली चाललो आता. मध्ये थांबलेलो मगाशी.
अरे मग वरती थांबायला मजा येते. वरती थांबव ए भैया, वरती. आता नको थांबूस, आता नको थांबूस साहेब. वरती घे, वरती घे, वरती घे भेंडी, वरती घे. थांबवलं त्यांनी.
भैया थांबव. आया बघ, ऐकला भैयानी. अरे भैया उलटा कुठे नेतो?
उलटा येतोय, उलटा येतोय, उलटा येतोय. नाही नाही नाही, याला जायचे, उतरायचं आता. काय मला एवढा जागा उतरायचं नाही, याला उतरायचं. मम्मी तर खाल्ले कुठे काय माहिती मम्मी तर.
हे पण वाईट ना मजा आली.
डेंजर, आज डेंजर.
आपलं या आलं झालं ना पोरींना काय आलं?
सृष्टी धनुषीच्या पूर्ण बाई वाट लागेल. हे का सृष्टी तर बसलेल्या, ते मेले आता बाय.
अरे मेले.
आपण कॅप्चर करूया बाई.
खतम खतम खतम, सब खतम.
तुम्ही मेले, तुम्ही मेले, आता मेले, तुम्ही मेले.
खतम.
आम्ही जे एक्सपिरियन्स केलं ना बाय, खतरनाक.
आई शपथ. आकडे इकडून.
हळूहळू ते जसं वाढतं ना तसं आहे ना भीती वाटते बघा. त्यांच्या 13 नंबर तुम्हाला दाखवतो, असं दाखवलं ते आहे तिथे बघा. आधी येतील बघा, ते आहे इथे
गेला.
13 तिथे ते बघ सृष्टीताई बघूया त्यांचं रिॲक्शन थोडं दिसतंय का? ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा तिथे.
मेले आता. काय येऊन किती
आता नाही, आता नाही, थोडा वेळ बघा, थोडा वेळ कसं कसं होतं ना. आता काही एवढं वाटत नाही, थोडा वेळ वाटतं ते.
आपण तरी एवढे घाबरलो नाही, बाकी बघ तुला फाटले.
बघा, बघा, बघा सृष्टी मजा बघा, सृष्टी बघा, सृष्टी आम्हाला दिसते, तुम्हाला दिसणार नाही बघा, बघा. मम्मी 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 बोलते ती.
त्यांना बोललो थोडी थोडी.
आता बघा, हा बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा. उतरा उतरा. त्यांच्या पूर्ण आता गार झालेलं आहे एकदम, घाबरलाय इथे. कसं वाटतंय? ते काय बोलणार नाही, ते काय बोलणार नाही. हा हसी वाता रे उनकी.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
उनकी हसी. तर मित्रांनो इथे आपण आता जेवायचं जेवणार आहे, बघूया.
माझ्या मित्र दोघं काय देऊया आपण. फुल याच्यामध्ये आलोय, फुल तयारी करून आलो मी सगळं. बघूया आता काय होतं. तर आता बघा, आता आपण इथे बसलेलो आहे.
स्टार्ट करू दे.
होईल ते स्टार्ट.
तो बघ तुझी बॉटल.
बघा, आपण इथे चटई टाकून बसलेलो आहे. आता इथे जेवण करून घेऊया, जेवण करून परत मग जाऊया. टक्स बघा, टक्स ते खेळतोय. टक्स काय करतोय रे?
ए भैया हळू.
जोरात जोरात
अरे भैया तुझ्या
जोरात जोरात काय जोरात जोरात जोरात.
अरे भैया
ए भाय. जोरात. हे बघा, केवढं वरती आलो परत. ए!
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
ये. बाटली बाटली, बाय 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 बाय. वेलो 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 वेलो. ए, वेलो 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 वेलो. तर आता बघा, इथे आम्ही जेवायला बसलोय. चपाती, चिकन, भुजिंग भुजिंग आणलंय. हे जेवायला बसलोय. तर मित्रांनो, इथे बघा, इथे ऍक्च्युली आहे ना असं बंद झालंय. मला अजून राईड करायचं होतं, खूप राईड करायचं होतं, पण बंद झालंय. ऍक्च्युली मी जेवायला बसलो तिथे जास्त टाइम झाला, बंद झालं. शीट यार, मला काय करू समजत नाही आता. तरी बघूया आता काय होतं. तरी बघा, आता सृष्टी आहे, सृष्टी, राज, धनश्री ते सगळे आहेत. आणि ऍक्च्युली बंद झालं यार, शी मला कंटाळा आहे.
आता आम्ही चाललोय घरी.
चालू आता घरी. तर मी आईस्क्रीम खातो इथे. सगळी चर्चा चालू आहे, अजून शॉपिंग राहिली, हे ते वगैरे काय होतं.